श्री स्वामी समर्थ एक वृद्ध तेली होता तो स्वामींचा भक्त होता अनेक वर्षे त्याने स्वामीचरणांची सेवा केली होती एकदा त्याच्या मनात आले की जगन्नाथाच्या यात्रेला जावे म्हणून तो आपल्या बायकोला घेऊन जगन्नाथाच्या यात्रेला गेले तिथे माणसांची प्रचंड गर्दी उसळली होती त्या ते वृद्ध तेल्याने बायकोला सांगितले की माझा हात घट्ट धरून ठेव चुकामुक झाली तर ह्या गर्दीत तुला शोधून काढणे केवळ अशक्य आहे दोघांनी जगन्नाथाचे दर्शन घेतले परतीच्या वाटेवर गर्दी एवढी उसळली की तेलाच्या बायकोचा हात सुटला आणि त्या गर्दीत ती हरवली ती कुठे गेली हे तेलाला कळेना आठ दिवस तो आपल्या बायकोला शोधत होता तो थकला रडकुंटी ला, ला। जणू त्याचा आधार हरवला होता त्याला दुःख असह्य झाले तो अक्कलकोटला आला आणि स्वामींच्या चरणांवर डोके ठेवून हमसाहमशी रडू लागला महाराजांना तो आपली कर्मकहाणी सांगू लागला स्वामी आज आठ दिवस झाले जगन्नाथाच्या यात्रेत एवढी चेंगराचेंगरी झाली की माझी बायको हरवली आठ दिवस मी तिचा शोध घेतला शोधून शोधून थकलो स्वामी आपण मजवर कृपा करावी ती कोठे असेल ते कृपावंत होऊन सांगावे मी खूप गरीब आहे बायकोशिवाय माझा संसार जणू बुडल्यासारखा आहे आपण परब्रह्म आहात माझी बायको ह्या क्षणी कुठे आहे हे आपल्याला निश्चित कळेल तो वृद्धतेली अश्रू गाळत भावनावेगाने बोलत होता स्वामींचे चरण वारंवार घट्ट पकडत होता स्वामींना त्या वृद्धतेलाची दया आली ते म्हणाले अरे म्हाताऱ्या तुझे वय ऐशी मृत्यूदारावर धक्के मारायला लागला आहे अजून तुझी कामवासना संपलेली नाही अजून तुला बायकोची सोबत हवी म्हणतोस तुझे अंग वृद्धत्वामुळे लटालटा कापू लागले आहे संसार बुडाला असे म्हणताना तुला शरम वाटले नाही तू माझा अनेक वर्षांचा परमभक्त असे म्हणून स्वामींनी एका सेवेकऱ्याला भस्म घेऊन जवळ बोलावले वृद्ध तेलाच्या कपाळावर भस्म लावले तेलाला गतस्मृती आठवू लागल्या अनेक जन्म तो स्वामींचा भक्त होता त्याला स्वामींनी पुन्हा भस्म लावले तो काय आश्चर्य तेलाची बायको तेलाला शोधत स्वामींपाशी आली आपला पती स्वामींपाशी आहे हे पाहून तिला खूप आनंद झाला दोघांची भेट झाली दोघेही स्वामींपुढे पुन्हा वाकले त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आपल्या गावी निघून गेले